शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत टाटा कंपनीचे टाटा मिडा या कीटकनाशकाबद्दल. हे कीटकनाशक कोणत्या कीटकांवर काम करतं, कसं वापरायचं आणि वापरताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, हे सगळं सोप्या भाषेत आज आपण समजून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण टाटा मिडा या कीटकनाशकामध्ये कोणता घटक आहे आणि त्या घटकाचे काय फायदे आहेत ते जाणून घेऊया. टाटा मिडा या कीटकनाशकामध्ये Imidacloprid 17.8% Sl हा घटक आहे. हे एक सिस्टमिक कीटकनाशक आहे आणि निओनिकोटाइड या वर्गातील हे कीटकनाशक आहे. हे कीटकनाशक आपण पानांवर फवारल्यानंतर पानांमधून मुळांपर्यंत जाते आणि किडीला संपवते. पण आता हे कोणत्या किडींना संपवते आणि कोणत्या किडींवर हे चांगल्या प्रकारे काम करते ते आपण आता जाणून घेऊया. तर पांढरी माशी, मिलीबग, अफिड्स, तुडतुडे, जसिड्स या कीटकांवर हे कीटकनाशक चांगल्या प्रकारे काम करतं. आता हे कीटकनाशक वापरण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. या कीटकनाशकाची आपण पानांवर फवारणी किंवा ड्रिंचिंग पण करू शकतो. आणि तुडतुडे, मावा, पांढरी माशी नियंत्रणासाठी लागवडीनंतर आपल्याला 20 ते 25 दिवसांनी आपण पहिली फवारणी पण या कीटकनाशकाची करू शकतो. आता हे कीटकनाशक वापरताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे ते जाणून घेऊया. शिफारस केलेला डोस त्यापेक्षा जास्त डोस आपल्याला वापरायचा नाही आणि मधमाशांच्या हंगामामध्ये आपल्याला फवारणी करायचं टाळायचं आहे. फवारणी करताना हात, तोंड, डोळे झाकून घ्यायचे आहेत. तर एवढी काळजी आपल्याला हे कीटकनाशक वापरताना करायचे आहे. शेतकरी बांधवांनो, टाटा मिडा कीटकनाशकाचा योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी जर आपण वापर केला तर रस शोषणाऱ्या किडींचा नियंत्रण सहज मिळू शकते. त्यामुळे पिकाचं उत्पादन आणि दर्जा दोन्ही आपला सुधारणार आहे. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Er.farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.